चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL news या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शिवाजी महाराज की. हा आवाज आता पाटणपर्यंतच अडकलाय, आपल्याला दिल्लीपर्यंत घेऊन जायचा आहे. मोदी साहेबांना ऐकून गेलं पाहिजे, एवढा मोठा पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, श्रीमंत छत्रपती जिजाऊ महासाहेबांचा, छत्रपती श्रीमंत जिजाऊ महासाहेबांचा, समस्त नारी शक्तीचा, समस्त नारी शक्तीचा.
या संजय पाटील साहेब यांचं स्वागत करण्यासाठी विनंती करतो. सन्माननीय गणेश यादव साहेब आपल्या शुभ हस्ते सन्माननीय संजय अध्यक्ष सुहासी कानगुडे साहेब यांना या ठिकाणी उपस्थित आहेत. निधी भारत या ठिकाणी सागरजी माने यांना विनंती, या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सन्माननीय सुहासी कानगुडे साहेब यांना या ठिकाणी.
त्या विश्वव्यापक सर्व नेतृत्वांची जननी, जन्मभूमी, कर्मभूमी म्हणजे सातारा. आज अतिशय आनंद होतो की सर्व माता भगिनी आल्या. वकील साहेबांनी सांगितलं की खरं तर हा महिला मेळावा हवा होता. ते राजकुमारचा एक डायलॉग आहे पहा, हम जहाँ से खडे होते लाईन वहाँ से शुरू होती है. तसं महिला भगिनी जिथून बसतात तो मेळावा हा महिला मेळावा होऊन जातो. त्याच्यामुळं ह्या यशस्वी कामगार नेत्या आहेत, कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत, त्याचप्रमाणे त्या असंख्य घरांमध्ये सुनेच्या रूपाने गेल्या, लेकीच्या रूपाने जन्म घेतला, सुनेच्या रूपाने गेल्या आणि असंख्य संसार ज्यांनी उद्धारिले त्या सर्व या माता भगिनी आहेत. संविधान खतरे में डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना बदलायचा प्रयत्न चालू आहे. पण तुम्हाला एक सांगतो, 548 खासदार लोकसभेत जातात, 547, याच्यापैकी 540 जरी आले तरी सुद्धा घटना कुणी बदलू शकत नाही. कारण ती घटना अशी तुटपुटीची नाहीये. तिच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं आयुष्य खर्च घातलंय. त्याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी 7 देशाच्या घटनांचा अभ्यास करून ही घटना तयार केलेली आहे. त्याच्यामधलं प्रत्येक कलम, त्याच्यामधला प्रत्येक कायदा, त्याच्यामधलं प्रत्येक ही प्रोव्हिजन ही आपल्या सर्वसामान्यांशी निगडीत आहे. म्हणून जे काँग्रेस वल्गना करतंय की आम्ही भारतीय जनता पार्टी घटना बदलणार आहे, त्यांना मला सांगायचंय की अरे 1974 साली तुमच्या पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधी यांनी 106 बदल केले. आतापर्यंत 42 बदल 1974 साली एका क्षणात घटनेमध्ये झाले. आजपर्यंत नरेंद्र मोदी साहेबांनी 6 फक्त बदल केले 10 वर्षात. तेही कुठले? CAA कायदा असेल, तेही कुठले? 370 कलम रद्द करायचा असेल, 3 तलाकचा मुद्दा असेल, नोटाबंदीचा मुद्दा असेल, अशा चांगल्या घटनांसाठी याच्यामध्ये काही चेंजेस केले.
दिल्लीमध्ये जाऊन पुणे मारा, मोदींच्या बाजूला उभा राहणार आहे. आज देशाचा सगळा जर आपण अभ्यास केला तर या देशातल्या सगळ्यात जास्त महिला त्या मोदींच्या पाठीमागे आपल्याला उभा राहिलेल्या दिसतील. उत्तर प्रदेश असू दे, मध्य प्रदेश असू दे, राजस्थान असू दे किंवा देशातल्या कुठलाही राज्य असू दे, आज त्यातल्या असणाऱ्या महिला त्या ठिकाणी मोदींच्या पाठीमागे उभा राहतात. कारण मोदीने त्या महिलांचं असणारं दुःख, त्या गरिबांचं असणारं दुःख, तिथं असणाऱ्या कष्टकऱ्यांचं दुःख आणि त्या दुःख असल्यामुळे सामान्य माणसात वावरलेले असल्यामुळे मोदी सामान्य कुटुंबामधले असले मोदी असल्यामुळे तो आज त्याचा फायदा तुम्हाला.
महिला मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं, त्याला चांगला प्रतिसाद महिलांच्याकडून आला होता. त्याच्यापेक्षा चांगला प्रतिसाद आपल्याकडून आलेला आहे. त्या महिला मेळाव्या.
उमेदवार आपले आणि सर्वांचेच राजे, प्रेमळ राजे छत्रपती उदयनराजे भोसले हे उभे आहेत. तर सर्वांनी लक्षात घ्या, आपलं चिन्ह कोणतं आहे? जोरात आवाज आलाय, कमळाचा आवाज पाहिजे ना मोठा. कोणतं चिन्ह आहे आपलं? बर, तर याच 7 तारखेला 2 नंबरचं बटन दाबून कमळाला विजय करायचा आहे.